पुण्यात पुलाची वाडी परिसरामध्ये शिरलं पाणी, घरामध्ये शिरलं पाणी, नागरिकांचं स्थलांतर. पुण्यातील धरणातील पाणीसाठ्यात वाढ, प्रशासनाने नागरिकांना योग्य माहिती द्यावी, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या प्रशासनाला सूचना. नाशिकच्या गंगापूर धरणातून रविवारी विसर्ग, दुपारी 3 वाजल्यानंतर 1000 घनफूट विसर्ग करणार, गोदाकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा. मविआने झारखंडच्या योजनेची काळजी करावी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा टोला. फडणवीसांना सचिन वाझेचा वापर करावा लागतो, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचं वक्तव्य. निवडणुकीनंतर ओबीसी आरक्षण धोक्यात येणार, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. मराठवाडा दौऱ्यात जरांगेंचा समाचार घेणार, खासदार नारायण राणेंचा जरांगेंना इशारा. तानसा नदीत 5 जण गाडीसह वाहून गेले, एकाचा मृत्यू, 3 जण वाचले, 1 जण अद्याप बेपत्ता.